shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. अहमदनगरचे नाव अहिल्यानगर करावे अशी अनेक दिवसांची मागणी आहे. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौंडी येथे अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त अहमदनगरच्या नामांतरणाची घोषणा केली होती. त्यामुळे नामांतरणाच्या मागणीला वेग आला होता. आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शुक्रवारी महापालिका प्रशासनाने महासभा घेत नामांतरणाचा ठराव घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना पाठविला आहे. त्यामुळे सरकारी पातळीवर नामांतरणाच्या हालचालींना वेग आला आहे. ब्राह्मण समाज व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मजकूर व व्हिडिओ पोस्ट केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी नंदकुमार नत्तू पोळ यांनी फिर्याद दिली आहे. योगेश सावंत व व्हिडिओ क्लिपमध्ये दिसणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सकल ब्राह्मण समाज या व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मजकूर व व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी पोस्ट करण्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश जानकर गुन्ह्याचा तपास करत आहेत. ahmednagar महानगरपालिकेची बस सेवा 2 दिवसांपासून बंद आहे. किरकोळ कारणावरून बस चालकाला मारहाण झाल्याच्या कारणावरून बस सेवा बंद असल्याचे सूत्रांकडून समजत आहे. ahmednagar महानगरपालिकेची बस सेवा दीपाली ट्रान्सपोर्ट या खासगी संस्थेला चालविण्यासाठी देण्यात आली आहे. माळीवाडा बस स्थानक येथून निंबळक, केडगाव, विखे पाटील हॉस्पिटल आणि भिंगार अशी बस सेवा सुरू आहे. मात्र गुरुवारी बस चालकाला किरकोळ कारणावरून मारहाण झाल्याने चालकांनी बंद पुकारला आहे. त्यामुळे 2 दिवसांपासून बस सेवा कोलमडली आहे. याबाबत चालकाने अद्याप पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली नाही, परंतु बससेवा बंद असल्याने प्रवाशांची परवड सुरू आहे. त्यामुळे 10वी 12वीची वार्षिक परीक्षा सुरू असल्याचा विद्यार्थ्यांनाही त्रास सहन करावा लागत आहे. लोखंडी रॉडने एकाला जबर मारहाण झाल्याची घटना निंबळक शिवारात घडली. याबाबत धनंजय सुभाष कोरडे यांच्या जबाबावरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण साहेबराव घोलप, समिंदरा साहेबराव घोलप, देवेंद्र अरुण घोलप अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. पोलीस पुढील तपास करत आहेत. नगर शहरात गेल्या काही वर्षात झालेले विविध विकास कामांमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे. शहरातील प्रत्येक भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर शहरातील प्रमुख रस्त्यांसाठी विशेष निधी उपलब्ध करून दिल्याने खड्डेमुक्त नगर होत आहे. नागरिकांना सोयी सुविधा मिळण्याबरोबरच नगर शहराच्या वैभवात भर टाकणारे विकास कामे होत असल्याने आता नगर बदलत आहे. सावडी हा भाग विस्तारत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना उत्तम सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असून विविध निधीच्या माध्यमातून या भागांचा विकास साधला जात आहे. नगरसेवक ज्योती गाडे यांनी मनपाच्या माध्यमातून प्रभागात चांगली कामे केली आहेत. त्याचबरोबर आमदार निधी उपलब्ध करून दिल्याने या भागात प्रलंबित कामे मार्गी लागली असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. आनंदनगर परिसरातील नंदनवन कॉलनीमधून रस्ता काँक्रिटीकरणाचे लोकार्पण आमदार जगताप यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.